रोज सकाळी नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं हा नेहमीच प्रश्न पडतो. आज आपण असं बॅटर बनवणार आहोत ज्यामुळे तुमचा चार दिवसाचा हा प्रश्न सुटणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ह्या ठिकाणी आपण ना इनो वापरणार आहोत ना सोडा. संपूर्णपणे हेल्दी रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या सर्वच रेसिपी सर्वांनाच खूप आवडणाऱ्या आहेत. त्यासाठी थोडीशी पूर्वतयारी करायची आहे. सुरुवातीला तीन वाटी तांदूळ, ह्या ठिकाणी तुम्ही घरी जे वापरता ते कोणतेही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ हा वापरायचा नाही कारण तो खूप चिकट असतो. तीन वाटी तांदूळ आणि दीड वाटी उडदाची डाळ ॲड करायची. एक छोटी वाटी पोहे, ह्या ठिकाणी मी छोट्या वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बॅटर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही क्वांटिटी थोडीशी कमी जास्त करून घ्यायची. थोडेसे मेथीदाणा ॲड करायचे आणि हे मिश्रण दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण बऱ्याच ठिकाणी तांदूळ आणि डाळीला पावडर लावलेली असती. त्यानंतर दीड ग्लास पाणी ॲड करून ह्याला व्यवस्थित तीन ते चार तासासाठी झाकून ठेवायचं. तांदूळ आणि डाळ छानपैकी सॉफ्ट झालेले आहेत. आता हे मिश्रण आपण एका मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं. व्यवस्थित फर्मंट होण्यासाठी पोहे ॲड करणं गरजेचं आहे, त्यामुळे बॅटर खूप छान फुलतं. आणि फर्मेंटेशन थंडी असो किंवा पाऊस, त्यामध्ये एकदम परफेक्ट पाहिजे असेल अशा वेळेस ज्या पाण्यामध्ये आपण डाळ आणि तांदूळ सोक करायला ठेवले होते त्यातलंच दोन चमचा पाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानुसार आपण बॅटर मिक्सरमधून बारीक करताना ॲड करायचं आणि त्याच पाण्यामध्ये हे बॅटर आपण व्यवस्थित बनवून घ्यायचं. ह्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्यामुळे बॅटर खूप लवकर थंडी असो किंवा पावसात फर्मंट होतं. पहिले म्हणजे पोहे ॲड करायचे, दुसरं म्हणजे त्याच पाण्यामध्ये बॅटर आपण ग्राइंड करून घ्यायचं आणि तिसरं म्हणजे हातानेच आपण हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजेच हाताच्या उष्णतेमुळे बॅटरचं फर्मेंटेशन हे लवकर सुरू होतं. त्यामुळे ह्या तीन टिप्स नेहमी लक्षात ठेवायच्या. बॅटर फर्मेंटेशनसाठी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. व्यवस्थित बॅटरला मिक्स करून घेतल्यानंतर त्याला झाकून कोणत्याही गरम जागेवर ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये ठेवा किंवा किचन कॅबिनेट्समध्ये सुद्धा ठेवलं तरीही चालतं. फक्त पाच ते सहा तासामध्ये बॅटर खूप छान परफेक्टली फर्मंट होतं. आंबवलेले पदार्थ नाश्त्यासाठी खाणं आपल्या शरीरासाठी खूपच उत्तम असतं. त्यामुळे आपली गट हेल्थ म्हणजेच आपले पोटाचे आजार असतील तर ते नक्कीच कमी होतील. आणि सर्वात महत्त्वाचं, एकदम पोटभरीचा आणि झटपट बनणारे खूप वेगवेगळ्या रेसिपीज आपण ह्यापासून बनवू शकतो. बॅटर खूप छान फर्मंट झालेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं.
आता हेच बॅटर वापरून आपण चार वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवणार आहोत. हे फर्मंट केलेलं बॅटर तुम्ही मीठ ॲड केल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता, ते बिलकुलही खराब होणार नाही आणि चार दिवस फ्रीजमध्ये खूप छान राहतं. थोडंसं बॅटर मी बाजूला काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये छानपैकी बारीक चिरलेला कांदा ॲड केला. ह्या ठिकाणी तुम्ही काही भाज्याही ॲड करू शकता, जसंच गाजर ॲड करू शकता, टोमॅटो ॲड करू शकता, हिरवी मिरची ॲड करू शकता. परंतु मी फक्त कांदा ॲड केला कारण मुलांच्या डब्यासाठी देणार आहे आणि सोबतच मी खूप छान चटपटीत अशी चटणी बनवणार आहे. Appe पात्रामध्ये थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं आणि गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आपलं बॅटर पोर करून घ्यायचं. झटपट दहा मिनिटामध्ये आपले Appe बनून तयार होतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच Appe तर खूपच आवडतात. Appe व्यवस्थित झाकून दोन्ही साईडनी वाफून घ्यायचे आणि छान वरच्या साईडनी खरपूस आणि आतमधल्या साईडनी सॉफ्ट असे जाळीदार Appe बनून तयार होतात. सोबतच आपण चटणी सर्व करणार आहोत. चटणीची रेसिपी व्हिडिओच्या शेवटी दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Appe कधी पण मीडियम गॅसवरच वाफून घ्यायचे. खूप हाय फ्लेम केली तर वरच्या साईडनी जळतात आणि आतमधून मात्र कच्चेच राहतात. तर झटपट पाच मिनिटांमध्ये आपले छानपैकी कुरकुरीत आणि सॉफ्ट Appe बनून तयार आहेत. मुलांना टोमॅटो सॉस किंवा ग्रीन चटणी सोबत तुम्ही Appe टिफिनमध्ये सर्व करू शकतात. आणि तुम्ही बघू शकतात की आतमधल्या साईडनी किती छान जाळीदार Appe बनून तयार आहेत आणि आपला गिल्ट फ्री ब्रेकफास्ट बनून तयार आहे. चला तर आपल्या सेकंड रेसिपीची तयारी करूयात. ह्यासाठी एका तव्यावर थोडंसं तेल ॲड करून त्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. ह्या ठिकाणी मी कास्ट आयर्न पॅन वापरला होता. तुमच्याकडे जो काही पॅन असेल किंवा तवा तो तुम्ही वापरू शकता. ऑइल व्यवस्थित पूर्ण तव्यावर स्प्रेड करून घ्यायचं. तवा चांगला गरम झाला की थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि एखाद्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने ते पुसून घ्यायचं. हे आपल्याला फक्त कास्ट आयर्न तवा वापरत असाल तरच करायची गरज आहे. नॉनस्टिक पॅन वापरत असाल तर एकदम किंचितसं तेल वापरून तुम्ही डायरेक्टली असे छोटे छोटे सेम बॅटरचे Uttapam बनवू शकता. आपण जे बॅटर बनवलं होतं त्यामध्ये फक्त मीठ टाकलेलं होतं, त्याच बॅटरपासून असे छोटे छोटे Uttapam आपण बनवून घ्यायचे. असे छोटे छोटे पॅनकेक साईज Uttapa जर तुम्ही बनवले तर मुलं खूप आवडीने खातील किंवा तुम्ही एक सिंपल मोठा उत्तप्पमसुद्धा बनवू शकता. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की खूप छान अशी उत्तप्प्याला जाळी आलेली आहे. मी ह्या बऱ्याच काही रेसिपीमध्ये हिरवी मिरची किंवा काही जास्त भाज्यांचा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे जर तुम्हाला गरज वाटत असेल तर वरच्या साईडनी तुम्ही काही भाज्याही ॲड करू शकतात. ह्या ठिकाणी मी फक्त बारीक चिरलेला कांदा आणि जो आपण पोडी मसाला इडलीसाठी वापरतो तो थोडासा स्प्रिंकल केला होता. ह्या ठिकाणी मी मिरची किंवा का कोथिंबीर असं काहीही वापरलेलं नाही. आपल्या आवडीनुसार आपण ते ॲड करू शकतो. वरच्या साईडनी थोडंसं तूप ॲड केलं, तेल ॲड केलं तरीही चालतं. आणि त्याला फक्त दोन ते तीन मिनटासाठी वाफून घेतलं आणि त्याला दुसऱ्या साईडनी सुद्धा आपण वाफून घ्यायचं. बऱ्याच ठिकाणी Uttapam फक्त एकाच साईडनी वाफून घेतात, परंतु छान क्रिस्पी होण्यासाठी मी त्याला दोन्ही साईडनी वाफून घेतलं. कारण जर आपण हे टिफिनमध्ये दिले तर त्याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि खूप नरम पडतात. आणि दोन्ही साईडनी जर तुम्ही छानपैकी हे असे पॅनकेक साईज Uttapam वाफून घेतले तर बऱ्याच वेळ ते टिफिनमध्ये तसेच राहतात आणि छानपैकी चटणीसोबत सर्व केले तर आणखीनच छान. चला तर आपण आपल्या थर्ड रेसिपीला सुरुवात करूयात. परत एका बाउलमध्ये थोडंसं बॅटर काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी म्हणजे जवळपास एक वाटी पाणी ॲड करून बॅटरमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी बॅटरची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. हे बॅटर ह्या ठिकाणी थोडंसं पातळच पाहिजे, कारण आपण ह्याचे छानपैकी क्रिस्पी जाळीदार डोसे बनवणार आहोत. कास्ट आयर्न पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर थोडंसं तेल ॲड करून त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि नंतर त्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं, म्हणजेच तव्याचं टेम्परेचर थोडंसं डाऊन होतं. तुम्हाला जर कास्ट आयर्न पॅन कसा वापरायचा असेल ह्याची पूर्ण प्रोसिजर माहिती करायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ नक्कीच बनवेल. कारण की नॉर्मल नॉनस्टिक पॅनपेक्षा कास्ट आयर्न पॅन हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या पॅनचाच आपण वापर करावा. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन पळी बॅटर आपण पॅनवर सोडून घ्यायचं आणि त्याला त्याच चमच्याच्या साहाय्याने म्हणजेच पळीच्या साहाय्याने आपण त्याला स्प्रेड करून घ्यायचो. जसे आपण डोसे बनवतो सेम त्याच पद्धतीने. हे बॅटर थोडंसं उत्तप्प्यापेक्षा जास्त पातळ असतं आणि ह्याची थिकनेससुद्धा एकदम छान क्रिस्पी होण्यासाठी एकदम बारीक पातळ पाहिजे. वरतून मी थोडासा पोडी मसाला स्प्रेड केला, कारण ह्याच्यासाठी मी कोणतीही स्टफिंगसाठी बटाट्याची भाजी किंवा सांबार बनवलेला नव्हता, कारण हे मला फक्त टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट असं बनवायचं होतं. सोबत तीच सेम चटणी वापरलेली आहे जी आधी आप्प्यासाठी आणि आपले कॉईन Uttapam बनवले होते त्यासाठी आपण वापरली होती. ह्या चटणीची रेसिपी शेवटी मी दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडंसं बॅटर परत एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि ह्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकतो. मी फक्त किसलेला गाजर ॲड केला होता, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बीटसुद्धा ॲड करू शकतात. आणि छानपैकी Idli पात्राला ग्रीस करून घेतलं, कारण की व्हेजिटेबल स्टफ Idli ही खूप छान लागते आणि Idli तर मुलांना खूपच आवडणारी आहे. अशा वेळेस त्यांच्या आवडणाऱ्या गोष्टीतूनच आपण त्यांना भरपूर प्रमाणामध्ये भाज्या खाऊ घालू शकतो.
व्यवस्थित Idli आपण Idli पात्रामध्ये भरल्यानंतर Idli पॉटला व्यवस्थित पाणी टाकून गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आपलं इडलीचं प्लेट ठेवून घ्यायची आणि एक दहा मिनटं वाफवून घेतलं. झटपट सॉफ्ट अशा आपल्या इडल्या बनवून तयार आहेत. ह्या सर्वच रेसिपीसोबत मी एक सिक्रेट चटणी सर्व केली होती, जी सर्वात महत्त्वाचं सकाळच्या घाईत खूप झटपट बनते, म्हणून ही चटणी बनवायला खूपच सोपी आहे आणि मी बऱ्याचदा ही रेसिपी फॉलो करते. त्यासाठी एका मिक्सी जारमध्ये थोडेसे शेंगदाणे म्हणजेच अर्धा वाटी, थोडासा छानपैकी फ्रेश अशी कोथिंबीर काड्यासहित ॲड केली तरीही चालते, हिरवी मिरची आपण जेवढं तिखट खातो त्यानुसार. मी कोणत्याही पदार्थामध्ये हिरवी मिरची वापरलेली नव्हती म्हणून ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचा वापर जरा जास्त केला होता. अर्धा चमचा जिरे, चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आणि बिलकुल थोडीशी साखर, कारण की तिखटची चव बॅलन्स करण्यासाठी एक थोडीशी साखर म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी ती आपण ॲड करायची. गोडाचा फ्लेवर कुठेही येणार नाही. आणि दोन मोठी चमचे दही ॲड करायचं, गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि त्याला व्यवस्थित मिक्सरमधून फाईन असं पेस्ट बनवून तयार करायची. ही चटणी तिखट आणि दह्यामुळे थोडीशी आंबट अशी चटपटीत बनवून तयार होते आणि कोणत्याही नाश्त्यासोबत ही सर्व करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तुम्हाला आवडेल त्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही ही चटणी बनवून तयार करायची, परंतु तडका दिल्याशिवाय ही चटणी सर्व करायला मज्जा येणार नाही. त्यामुळे तेल गरम करून त्याला जिरे मोहरीची फोडणी, छानपैकी कढीपत्ता आणि हिंग ॲड करायचं आणि ती फोडणी ह्या चटणीवर टाकून घ्यायची आणि छानपैकी मिक्स करायचं. चला तर आपली ऑलराऊंडर चटणी बनवून तयार आहे. तुम्हाला एकाच बॅटरपासून चार वेगवेगळ्या ज्या आपण Breakfast recipe किंवा Tiffin recipe कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Enjoy.